नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. पर्यायी पूल झाल्याशिवाय कृपामयी पुलावरील वाहतूक बंद नाही, पालकमंत्री सुरेश खाडे यांची माहिती. रेल्वे राज्यमंत्र्यांसोबत मंगळवारी बैठक. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत सम्राट महाडिक ही असणार, माजी खासदार नितेश राणे यांना विश्वास. राणे यांची इस्लामपूरमधील कार्यक्रमाला उपस्थिती. आणि अंगणवाडी सेविकांचा आंदोलनाचा विसावा दिवस, मानवी साखळी करून वेधले सरकारचे लक्ष.